रंजना, स्वागत करते एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे मौनी अमावस्या आज आपण मौनी अमावस्या या खास दिवशी राशीनुसार धनप्राप्तीचे उपाय आणि जीवनातील समस्या सोडवण्यासाठी प्रभावी तोडगे जाणून घेणार आहोत मौनी अमावस्या हा दिवस विशेष शक्तिशाली मानला जातो कारण या दिवशी केलेले उपाय आणि साधना खूप जलद फलदायी ठरतात असं मानले जातं जर आपल्याला आर्थिक अडचण असेल कामातील अडथळे किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर या उपायांच्या मदतीनं तुम्हाला नक्कीच दिलासा मिळू शकेल तर मग प्रत्येक विशेष या पवित्र दिवसाचा लाभ कसा घ्यायचा याबद्दल सविस्तर जाणून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा मौनी अमावस्या ही हिंदू धर्मात अत्यंत महत्वाची तिथी मानली जाते जी पूजा दान आणि ज्योतिषी उपायांसाठी विशेष महत्वाची आहे दरवर्षी पौष महिन्यातील अमावस्या तिथीला मौनी अमावस्या साजरी केली जाते या दिवसासोबत अशी श्रद्धा आहे की या दिवशी मौनरथ उपवास करून देवाचं ध्यान केल्यास सर्व संकटांपासून मुक्ती मिळू शकते एवढंच नाही तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास पुण्य प्राप्त होऊ शकते आणि त्यांच्या सर्व मानसिक आणि शारीरिक समस्याही दूर होऊ शकतात याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी विशेष ध्यान सकारात्मक बदल घडू शकतात या दिवशी उपवास आणि दान केल्यानं व्यक्तीच्या जीवनात सुख शांती आणि समृद्धी येण्यासही मदत मिळू शकते तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या साजरी होणार आहे यंदा महाकुंभामुळेही या दिवसाचं महत्व वाढलंय यावर्षी मौनी अमावस्येच्या दिवशी आपली राशी लक्षात घेऊन काही खास उपाय केल्यास आपल्या जीवनात समृद्धी येण्यास मदत मिळू शकेल मेष राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान हनुमंताची पूजा करून त्यांना केशरी सिंदूर अर्पण करावा यामुळे त्यांच्यासाठी शुभ होऊ शकतं यासोबतच या दिवशी गुड आणि हरभरा दान केल्यानं किंवा कोणत्याही मंदिरात भगवान हनुमंतांना हा प्रसाद अर्पण केल्यानं आपल्याला फायदा होऊ शकतो यामुळे आपले जीवनातील अडथळे दूर होऊ शकतात आणि आर्थिक स्थितीही सुधारण्यास मदत मिळू शकते त्यानंतर दुसरी रास आहे रास वृषभ राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करावी तिला कमळाचं फुल अर्पण करावं यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होऊ शकतात यासोबतच या दिवशी गरजूंना कपडे आणि पैसे दान करावेत या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणं आपल्यासाठी शुभ असू शकतं त्यानंतर मिथुन रास मिथुन राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्याच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करून त्यांना तुळशीची अर्पण यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळू शकतात जर आपण या दिवशी गरजूंना अन्न आणि वस्त्र दान केलं तर ते आपल्या जीवनात फायदे आणू शकतात या उपायानं आर्थिक लाभ तर होतोच पण कामाच्या ठिकाणी यशही प्राप्त होऊ शकेल त्यानंतर कर्करास राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्याच्या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण करावं दूध अर्पण करावं यामुळे आपल्या जीवनात आनंद येऊ शकेल या दिवशी गरजूंना तांदूळ आणि साखर दान करावी आपण पांढरे कपडे देखील दान करू शकता या उपायाने आपल्याला मानसिक शांती तर मिळू शकते शिवाय आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता वाढते असं सांगितलं जातं त्यानंतर सिंहरास सिंहराशीच्या लोकांनी मौनी अमावस्याच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करावं म्हणजे अर्की द्यावं त्यात थोडा गुळ टाकावा आणि गरजूंनाही गोड आणि गहू दान करावे यामुळे आपल्याला अत्यंत लाभ होऊ शकतो आपली आर्थिक स्थिती चांगली नसेल तर हा उपाय संपत्तीचे मार्ग मोकळे करू शकतो शिवाय सूर्याला अर्घ्य अर्पण करताना आदित्य हृदय स्तोत्राचा पठन करावं त्यानंतर कन्यारास कन्या राशीच्या लोकांनी मौनी अमावस्याच्या दिवशी श्री गणेशाचं पूजन करावं त्यांना दुर्वा अर्पण करावा यामुळे लाभ होऊ शकतो या, या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तींनी हिरव्या वस्तू दान कराव्यात असा सल्ला दिला जातोय एवढंच नाही तर या दिवशी गायीला हिरवा चारा खाऊ घातल्यास त्याचा पुरेपूर फायदा आपल्याला होऊ शकतो कन्या राशीच्या लोकांना मौनी अमावस्याच्या दिवशी हिरवे कपडे घालण्याचाही सल्ला दिला जातोय त्यानंतर तुळरास रास तूळ राशीच्या लोकांनी मौनी अमावस्याच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा करावी आणि दुर्गा सप्तशतीचं पठण करावं यामुळे अनेक समस्यांवर उपाय शोधण्यास मदत मिळू शकते याही व्यतिरिक्त दुर्गा देवीला लाल शुंद्र अर्पण करावी आणि गरजूंना समृद्धी आणि शांती आणण्यास मदत करू शकेल त्यानंतर रास क्राश। राशीच्या लोकांना मौनिया मौनिअमावसेच्या दिवशी देवाची पूजा करण्याचा सल्ला दिला जातोय आणि या दिवशी शनी मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास आपल्याला दुहेरी लाभ मिळू शकतो या दिवशी तुम्हाला काळे तीळ आणि लोखंडाच्या वस्तू दान करण्याचाही सल्ला दिला जातोय हा उपाय राशीच्या लोकांना शनीच्या वाचवण्यासाठीही मदत करू शकतो त्यानंतर धनुरास लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान श्री विष्णूंसोबत देवी लक्ष्मीची पूजा करावी यामुळे त्यांना फायदा होऊ शकतो या दिवशी भगवान श्री विष्णूंची पूजा करताना पिवळे वस्त्र परिधान करावे आणि पिवळे वस्त्र गरजूंना दान करावे या उपायांनी आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धी नांदण्यास मदत होईल त्यानंतर मकरास मकर, राश, मकर राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ आणि जल अर्पण करावं यामुळे अनेक फायदे मिळू शकतात या दिवशी मकर राशीच्या लोकांनी उडीद डाळ दान करण्याचा सल्ला दिला जातोय हा उपाय आपल्या जीवनातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकेल आणि आर्थिक समृद्धी आणण्यास मदत करेल त्यानंतर कुंभरास लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा करून त्यांना मख्खन या दिवशी गरजूंना अन्न आणि वस्त्र दान केल्यास आपल्या जीवनात आनंद येऊ शकतो या उपायांनी तुमची आर्थिक स्थितीही चांगली राहण्यास मदत मिळेल त्यानंतर सर्वात शेवटची रास आहे मीन रास मीन राशीच्या लोकांनी मौनी अमावस्येच्या दिवशी तांदूळ आणि दूध यांसारख्या पांढऱ्या वस्तूंचं दान करावं याचे पूर्ण लाभ आपल्याला मिळू शकतात हा उपाय तुमच्या जीवनात शांती आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी देखील उपयुक्त ठरू शकतो त्याचबरोबर या दिवशी घरातील पूजेच्या ठिकाणी दिवा आवर्जून लावावा या दिवशी तुपाचा दिवा लावून देवाचं ध्यान करणं अतिशय प्रभावी ठरू असं सांगितलं जात आहे मौनी अमावस्या हा दिवस विशेष शक्तिशाली मानला जातो कारण या दिवशी केलेले उपाय आणि साधना खूप जलद फलदायी ठरतात असं मानलं जात जर आपल्याला आर्थिक अडचण असेल कामातील अडथळे किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर या उपायांच्या मदतीनं तुम्हाला नक्कीच दिलासा मिळू शकेल तर आज आपण मौनी अमावस्येच्या दिवशी राशीनुसार धनप्राप्ती आणि समस्यांवर उपाय कसे करायचे ते जाणून घेतले या उपायांमुळे आपल्या जीवनातील अडथळे दूर होऊन आर्थिक स्थिरता आणि सुख शांती येईल असा विश्वास आहे पण लक्षात ठेवा श्रद्धा आणि सकारात्मकतेनं केलेले उपायच अधिक फलदायी ठरू शकतात याही व्यतिरिक्त महत्वाची गोष्ट म्हणजे मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केलं तर त्याचा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो असं सांगितलं जात आहे शक्य असल्यास मौनी अमावसेला पवित्र नदीत स्नान करावं किंवा घरीच अंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून अंघोळ करावी यामुळे सुद्धा सकारात्मकता येण्यास मदत मिळू शकेल तर मंडळी तुम्ही सुद्धा आपल्या राशीनुसार मौनी अमावस्येच्या दिवशी हे उपाय करून त्याचे फायदे नक्कीच अनुभवू शकतात माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला ला नक्की सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील